पप्पा,
हा,
ते दवाखान्यात चालले, चला आपण बी जाऊ.
दवाखान्यात?
हा.
कोण चाललंय दवाखान्यात?
लहान मामा चाललाय तनूला घेऊन.
तनूला काय झालंय?
हेल्मेट झाली हो. हे बघा आला.
हा, तनूला काय झालंय ते सांग.
हजार हे बघा आला आला पा.
आजारी आहे का? कुठं दवाखान्यात?
दवाखान्यात.
दवाखान्यात हिला हिला काय बरं वाटत
हिला.
कुठं?
ना.
गावात.
अच्छा, सईला काय झालं?
सर्दी.
सर्दी झाली का सईला?
हम्म.
ती
<laughs>
ठेव का?
हसू राहिली.
हा,
ती बाई डोळ्यात बट जाईल.
चल.
वाफ द्यायची का?
नाही, औषध आणतो.
बाळाच्या डॉक्टरकडे नेतो आता.
पप्पा
गेले ते.
पप्पा चला ना, आपण बी जाऊ.
आपण बी जायचं.
हा.
आपल्या गाडीची चावी काढायला लागेल आता.
चला ना मग.
कोणत्या गाडीवर जायचं?
मोटर गाडी. नाही नाही, तू नको जा, चाल घेऊन.
तुला यायचंय का?
हा. नाही नाही, त्याला नाही.
आणि चला मग. हा,
नाही, तो लय त्रास देतो. नाही जाणार.
तू त्रास देतो साई, मग दवाखान्यात त्रास नाही देणार.
नाही जाणार. नाही, इकडे या बापा.
कोणती गाडी न्यायची माऊली?
छोटी वाली.
ही न्यायची का? बस मग.
पप्पा, मी कपडे शर्ट आली.
हा, लवकर ये.